ग्रामीण भागातील लोकांना आर्थिक सहाय्य मिळावं म्हणून पतसंस्थांचं चांगलं कार्य आहे, परंतु हल्ली काही पतसंस्था आर्थिक डबघाईला आलेले आहेत, आर्थिक घोटाळे उजेडात येत आहेत. सहकारावर कंट्रोल असणं गरजेचं आहे, आपलं दुर्लक्ष होतंय का?
नाही, आता सहकाराचा माझा काही तसा फारसा काही संबंध येत नाही. त्याचं कारण सांगतो. या संस्थेला स्वतंत्र अशी कक्ष आहे जिथं त्याचं नियोजन नियंत्रण सगळं डी डी आर पाहिलं. डी डी आरचं काम आहे की हे वेळोच्या वेळी सगळं चेक करणं. दर वर्षाला त्यांचं ऑडिट होतं आणि त्यातली पारदर्शकता यावं म्हणून सगळ्या संस्थेच्या बाबतीमध्ये त्यांची एक सहकार संस्था फेडरेशन पण आहे आपल्याकडं. मी त्यांच्याशी एक बैठक बोलून त्यांना मी सांगेल की बाबा हे गंभीर आहे, दिवसेंदिवस. आणि पैसा हा असा विषय आहे की जे लोक संस्था सांभाळतात त्यांचीच पारदर्शकता फार महत्त्वाची आहे. आणि एक दोन तीन घटना आता या आपल्या बाबतीत घडलेल्या आहेत आणि त्यातल्या ज्या आपल्या मल्टीस्टेट आहे किंवा बाहेरून आलेल्या लोक त्याला बळी पडतात. चार रुपये जास्त वाढून दिले कारण त्या संस्थेच्या मागं पळतात. तर माझी विनंती राहील तमाम मायबाप जनतेला की आपल्याला ज्याची खात्री वाटते, जे जुना आहे अशा लोकांबरोबर काम करा. जे लोक आपल्याला जास्त भाव द्यायच्या, जास्त टक्केवारी द्यायच्या मागणी पडतात अशा माणसाच्या पाठीमागे जाऊ नये. आणि मी या संबंधित खात्याशी पत्रव्यवहार सुद्धा करेल. आणि आपल्याकडं फेडरेशन फार मोठं आहे आपल्या तालुक्यामध्ये, त्या फेडरेशनच्या तालुक्याच्या अध्यक्षांशी आणि त्यांच्या सगळ्या कमिटीशी लवकर तातडीने एक बैठक घेऊन त्यांना या बाबतीतली उपाययोजना करायला तातडीने लावेल.
आणि काही पतसंस्था या तालुका स्तरावर त्यांच्यावर सहाय्यक निबंधक यांचं कंट्रोल आहे, त्यांचं ऑडिट झालं, अवर्ग मिळाला, सगळं खोटं खोटं, मग तिथं एक इन्क्वायरी ऑफिसर असतो, बाबा हे ऑडिट खरोखरच अवर्ग दर्जा मिळाला आहे का, तर त्याचं कुठलंही खातरजमा न होता पाच वर्षांनी कळतं की ही संस्था आतबट्ट्यात आहे किंवा यांनी पैशाचा फ्रॉड केलाय. मग दुय्यम निबंध
नाही, मी आता जे लोक अवर्ग दर्जा देत असतील, आता आम्ही इथून पुढे तेच सांगणार की जे ऑडिट ऑडिटर आहेत, जे अवर्ग देतात, जे तिथं बसलेले समजा सहाय्यक निबंधक आहे, यांनाच आता त्यांच्यावर कारवाई करून त्यांना सुद्धा पाच वर्षाचे सक्तीचं कारावास व्हायला पाहिजे अशी भूमिका आम्ही घेणार आहे. कारण पैशाचा विषय आहे. ते लोक जर एकमेकांना समजा भेटून आणि एकमेकांशी काही समजा अंतर्गत व्यवहार करून जर समजा संस्थेला <clears throat> डबघाईला गेलेला सुद्धा अवर्ग देत असेल तर हा फार मोठा गंभीर विषय आहे.
आता ऑडिट न करताच छापतात अवर्ग मिळाला म्हणून, बँकेत पैसेच ठेवले नाहीत आणि लिहिल्या अहवालामध्ये की बँकेत ठेव ठेवली. निबंधक कार्यालय काय तपासतं?
त्याच्यावर आता आम्ही जातोय, त्याच गोष्टीवर आम्ही गंभीर होतोय. तुम्ही जे म्हणताय त्या गोष्टीवर आम्ही शंभर टक्के, कारण हा जनतेचा पैसा आहे, कष्टकऱ्यांचा पैसा आहे, कामगारांचा पैसा आहे, महिलांचा पैसा आहे. आम्ही शंभर टक्के हे जे संबंधित जे खाते ज्यांना ऑलरेडी याचा मॉनिटरी दिलेली आहे त्या मॉनिटरी करणाऱ्या अधिकाऱ्यांना आम्ही जबाबदार करणार आहे पुढच्या काळामध्ये.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.